नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण यापूर्वी सांगितलेल्या अंदाजाप्रमाणे बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला पूर्व भारत आणि उत्तर भारताच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालेलं आहे. त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रातील काही भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज आपण आज सकाळच्या व्हिडिओमध्येही दिलेला होता आणि पूर्व विदर्भामध्येही दिलेला होता. मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी विरळ पाऊस झालेला आहे. अजूनही केरळच्या दरम्यान कमी दाबाचं हलकं क्षेत्र आहे, त्याचाही किनारपट्टी भागावर परिणाम होतोय. एकूणच अठ्ठेचाळीस तासात काय हवामान असेल त्याचा अंदाज आपण पाहणार आहोत. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर या काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर आपण बघतो की अमरावतीच्या दक्षिणेला किंवा वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या काही भागामध्ये, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. एकूणच वातावरणात बदल झालेला आहे, कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालेलं आहे. आता हे किती प्रभावी बनतं यावर सर्व बाबी अवलंबून असतील. आता उद्या महाराष्ट्रामध्ये काय पावसाची परिस्थिती असू शकते, तर जे काही वातावरण पूर्व भारतामध्ये किंवा उत्तर भारतामध्ये बदलतंय त्याचा विदर्भावर परिणाम होऊ शकतो आणि मराठवाड्यातही विरळ पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. उत्तर महाराष्ट्रातही विरळ पावसाची शक्यता वाढते. कोकण किनारपट्टीला अधूनमधून हलक्या सरी होऊ शकतात असा एक ऑगस्टचा अंदाज आहे. कमी दाबाचं क्षेत्र हे दोन तारखेला प्रभावी होण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलने दिलेली आहे. पूर्व विदर्भात त्याचं केंद्र असू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे आणि याकडे अरबी समुद्रातून वारे खेचले गेल्यामुळे किनारपट्टी भागात, कोकणात देखील पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात सुद्धा मराठवाड्याच्या काही भागामध्ये, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाचं क्षेत्र वाढण्याचा अंदाज नक्कीच आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार उद्या विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. विदर्भाच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आणि कोकणात देखील उद्या पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातही काही भागात पावसाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो. दोन ऑगस्टला देखील पूर्व विदर्भात कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होण्याचा अंदाज कायम आहे, त्यामुळे संपूर्ण विदर्भात पाऊस असू शकतो. त्याचबरोबर मराठवाड्याच्या बऱ्याच भागात किंवा उत्तर महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. कोकणातील पावसाचं प्रमाण दोन ऑगस्टला वाढण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार विदर्भात, खास करून पूर्व विदर्भामध्ये उद्या पावसाचं प्रमाण वाढू शकतं. मराठवाड्यात पावसाचा विरळ प्रभाव निर्माण होऊ शकतो. कोकणातही पावसाच्या प्रमाणाची शक्यता नाकारता येत नाही. दोन तारखेला देखील मध्य प्रदेशकडे सरकणाऱ्या वातावरणामुळे विदर्भात पावसाचा प्रभाव राहील, कोकणातही पावसाचा प्रभाव राहील. या मॉडेलने मात्र मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा अंदाज दिलेला नसला तरी उत्तर महाराष्ट्रात त्याचा उत्तरेकडून थोडा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. पूर्व भारताकडून एक कमी दाबाचं क्षेत्र मध्य भारताकडे सरकत आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्राबरोबरच उत्तर भारतामध्ये देखील मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होईल. हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते विदर्भाच्या आजूबाजूने असल्यामुळे विदर्भात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा एक प्राथमिक अंदाज दिला जातोय. पुढील अठ्ठेचाळीस तासातही याचा प्रभाव राहणार आहे आणि या कमी दाबाकडे अरबी समुद्रातून वारे खेचले गेल्यामुळे किनारपट्टी भागात म्हणजे कोकणात देखील पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. आपण सध्या महाराष्ट्रातील परिस्थिती जर बघितली तर पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, अगदी अमरावतीपर्यंत, वर्ध्यापर्यंत, चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत पावसाळी वातावरणास अनुकूल स्थिती आहे. त्याचबरोबर आपण बघतो छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव याही परिसरात पावसास अनुकूल स्थिती आहे. थोडं सोलापूरच्या भागामध्ये किंवा सांगलीच्या भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती दाखवली जाते. म्हणजे एकूणच वाशिम, हिंगोलीपर्यंत किंवा अगदी नांदेडपर्यंत याचा प्रभाव असू शकतो. संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण साधारण तीन दिवसाचा अंदाज बघत असतो या मॉडेलचा. कोकणामध्ये अजूनही पावसाळी वातावरणाचे संकेत कायम आहेत. गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात अगदी नागपूर, भंडारापर्यंत, वर्ध्यापर्यंत मोठं पावसाळी क्षेत्राचा अंदाज दिला जातोय. इतरत्र म्हणजे अगदी उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा विरळ पावसाची शक्यता कायम दाखवली आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात आपण धावता अंदाज बघितला तर आज विदर्भामध्ये पावसाचं क्षेत्र रात्रीच्या काळात असू शकतं, कमी दाबाचा प्रभाव वाढेल. त्याचबरोबर उद्या देखील अगदी सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी, बीड, पूर्व अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली या काही परिसरात पावसाचा अंदाज कायम आहे. कोकणातही हलक्या ते मध्यम सरी होऊ शकतात. पूर्व विदर्भामध्ये थोडा पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. आपण एकूणच हे वातावरण दोन तारखेला बघणार आहोत, कारण हे कमी दाबाचं क्षेत्र थोडं उत्तरेला सरकत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी होण्याचे संकेत आहेत. परंतु एकूणच आपण बघतो की दोन तारखेलाही थोडं पावसाळी वातावरण नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावतीच्या उत्तरेला दाखवलं जात आहे. कोकणातही पावसाचा प्रभाव राहणार आहे, परंतु एकूणच हा प्रभाव कमी दाबाचा उत्तरेला सरकत असल्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा परिणाम कमी होताना दिसतोय दोन तारखेपर्यंत. मात्र तीन तारखेला आपण थोडा अंदाज पुढे सरकवला तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकच्या काही भागामध्ये तीन तारखेला आपण यापूर्वीही पावसाचा अंदाज सांगितलेला आहे आणि एकूणच या कमी दाबाकडे अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे खेचले गेल्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरणास अनुकूल स्थिती तीन तारखेला निर्माण होऊ शकते. त्यामुळे अगदी मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं सर्वच भागांमध्ये पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. यामध्ये उत्तर महाराष्ट्रात थोडा पावसाचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. आपण चार तारखेलाही हे वातावरण बघतो आहोत. त्यामुळे अगदी पालघर मुंबईपर्यंत किंवा अगदी पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी क्षेत्र आपल्याला चार तारखेलाही बघायला मिळण्याची शक्यता आहे. आपण आता जर महाराष्ट्राचा सीझनल मॅप बघितला म्हणजे एक तारखेला जेव्हा मान्सूनचं नोंद होते तेव्हापासून आज एकतीस जुलै म्हणजे अवघ्या दोन महिन्याचा जर आपण पावसाचा अंदाज घेतला तर केवळ हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊस मायनस फोर्टी एट मिलीमीटर दाखवण्यात आला आहे. मात्र आपण बघतो की पुणे जिल्ह्यामध्ये सिक्स्टी फोर मिलीमीटर प्लसमध्ये, त्याचबरोबर अहिल्यानगरमध्ये देखील सिक्स्टी वन म्हणजे एकसष्ट मिलीमीटर पाऊस अधिक झाल्याचं सरासरीपेक्षा दाखवण्यात येते. सरासरीच्या तुलनेत समाधानकारक पाऊस महाराष्ट्रात सर्वत्र दिसतोय. त्याचबरोबर आपण बघतो धाराशिव, लातूर आणि सांगली विभागामध्ये देखील पावसाचं प्रमाण चांगलं आहे. सांगलीला जवळपास पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस सरासरीपेक्षा अधिक झाला आहे. त्र्याहत्तर मिलीमीटर पाऊस हा जवळपास धाराशिवमध्ये अधिक झाला आहे. एकाहत्तर मिलीमीटर पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त या दोन महिन्यात नोंदला गेला आहे. इतरत्र मात्र पावसाने सरासरी गाठलेली आहे. समाधानकारक पावसाचं वातावरण आहे. आपण दिलेला अंदाज होता की अनेक पाणी प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरतील. आत्तापर्यंत अजून दोन महिने पावसाळा बाकी आहे. ऑक्टोबरचे दोन आठवडेही पावसाचे असणार आहेत. महाराष्ट्रामध्ये एकूणच अतिशय चांगली परिस्थिती आहे, परंतु मराठवाडा, मध्य महाराष्ट्र किंवा पश्चिम महाराष्ट्रातील मुख्य पाणी प्रकल्पांमध्ये पाण्याचा प्रभाव हा पुढील दोन महिन्यामध्ये वाढतो. त्यामुळे या काळातही ऑगस्टचा थोडा अपवाद वगळता पाऊसमान चांगलं राहील आणि राहिलेले पाणी प्रकल्प देखील पूर्ण क्षमतेने भरतील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.